आमदार तथा भाजप महाराष्ट्र प्रदेशचे महासचिव विक्रांतदादा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या भव्य चित्रकला स्पर्धेच्या बक्षीस वितरण समारंभाचे आयोजन आज त्रिवेणी धाम मंदिर, कॉलेज फाटा रोड, करंजाडे येथे उत्सवात पार पडले. स्पर्धा रविवारी दिनांक 13 जुलै 2025 रोजी पार पडली होती. यामध्ये शालेय वयोगटातील अनेक लहानग्यांनी सहभाग नोंदवला. विशेष म्हणजे राम मंदिर, ऑपरेशन सिंदूर आणि विश्वगुरू भारत या विषयांवर आधारित चित्रातून विद्यार्थ्यांनी आपल्या कल्पकतेचे व देशाभिमानाचे सुंदर दर्शन घडवलंय. चित्रामध्ये राम मंदिराचे भव्य दर्शन, ऑपरेशन सिंदूरमधील वीर जवानांचे चित्रण आणि भारताचा जागतिक नेतृत्वाकडे झेप घेत असलेला प्रवास अत्यंत सुबक आणि रेखीव शैलीत मांडण्यात आला होता. आज पार पडलेल्या बक्षीस समारंभात विजेत्या स्पर्धकांना सन्मानचिन्ह, प्रमाणपत्र आणि आकर्षक बक्षिसे देण्यात आली. कार्यक्रमाला पालक, शिक्षक, विविध मान्यवर आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या उपक्रमामुळे नवोदित कलाकारांना प्रोत्साहन मिळाले असून लहानग्यांमधील राष्ट्रीय जाणीवा आणि सर्जनशीलता यांचा सुंदर संगम पाहायला मिळाला.
खरं तर 2014 पासून आपण देशाची वाटचाल बघतोय. म्हणजे देशाची वाटचाल फक्त टप्प्याटप्प्यानं मिळणारा यश किंवा टप्प्याटप्प्यानं होणारी प्रगती अशी व्याख्या आता आपल्या देशाची राहिली नाही आहे. स्वातंत्र्यानंतर 2014 पर्यंतचा विकासाचा दर, विकासाची गती आणि 2014 ते 2025 आपल्या विकासाची गती ही जर का तुलना आपण केली तर आपल्याला समजून येईल की 2014 पूर्वीचा भारत आणि 2014 नंतरचा भारत हा फरक नक्की काय आहे. आणि हा फरक यामुळे आहे कारण देशाचं नेतृत्व देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी हे त्या ठिकाणी करतायत आणि त्यामुळे जागतिक पटलावरती आपल्या देशाची वेगळी गरिमा तयार करण्याचं काम हे मोदीजींनी केलेलं आहे. आणि त्यामुळे आमच्या सगळ्या कच्च्या बच्चांचं, बालगोपाळांचं भवितव्य हे मोदीजींच्या हातात सुरक्षित आहे. जेव्हा मोदीजी सांगतात की विकसित भारताचं ध्येय डोळ्यासमोर ठेवून आम्ही काम करतोय आणि 2047ला आम्हाला विकसित भारत घडवायचा आहे, सुपर पॉवर भारत घडवायचा आहे, विश्वगुरू भारत घडवायचा आहे आणि त्या दृष्टीनं वाटचाल सुरू आहे. पण आज जेव्हा आमचा कच्चा बच्चा आज आमच्या 2, 3, 4, 5, 6 वर्षाच्या वयोगटात त्या ठिकाणी काम करतोय. आज चित्रकला स्पर्धेमध्ये आमच्या या वयोगटापासून मोठ्या वयोगटापर्यंतचे विद्यार्थी आले. आज जेव्हा या विद्यार्थ्याला विश्वगुरू भारत हा विषय देऊन आम्ही चित्र काढायला सांगतो, चंद्रयान या विषयावर चित्र काढायला सांगतो, त्यावेळेला किंवा ऑपरेशन सिंदूर या विषयावर चित्र काढायला सांगतो, तेव्हा त्याच्या मनातली या विषयाची संकल्पना कुठेतरी डेव्हलप होत जाते. विषयाची माहिती असते, पालकांकडून माहिती घेतली जाते किंवा नसेल तर किमान गुगल करून का होईना त्या ठिकाणी तो विषय डोक्यात घेतला जातो, हृदयात साठवला जातो. आणि जेव्हा आमचा आज हा चित्र काढणारा विद्यार्थी, 2025ला चित्र काढणारा विद्यार्थी जो विश्वगुरु भारत या विषयावर चित्र काढतोय, 2047ला जेव्हा खरंच विश्वगुरु भारत त्या ठिकाणी साकारला जाईल तेव्हा त्या आमच्या विद्यार्थ्याला जो तेव्हाचा एक नागरिक असेल, एक सशक्त नागरिक असेल, त्याला आनंद होईल की मी 25ला जे चित्र काढलं होतं ते 47ला साकारलं गेलं आणि मोदीजींच्या दूरदृष्टीमुळे साकारलं गेलं. हा विषय जोपर्यंत नेतृत्वाच्या डोक्यात नसतो, विचारात नसतो, आचरणात नसतो, तोपर्यंत तो साकारला जाऊ शकत नाही. मोदीजी देवाभाऊ या विषयावर काम करतायत आणि म्हणून आमच्या या सगळ्या नागरिकांचं आणि या बालगोपाळांचं भवितव्य हे सशक्तपणे उज्ज्वल झाल्याशिवाय राहणार नाही, खात्री मला या निमित्तानं आहे.
आमदार विक्रांतदादा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त चित्रकला स्पर्धा घेतली होती. याचं बक्षीस वितरण आज होतं आणि खरोखर तुम्ही बघितलं असेल, सर्वात जास्त लोक विद्यार्थ्यांनी, लहान मुलांनी यात भाग घेतला आणि खरोखर खूप छान असेल त्यांनी चित्रकला स्पर्धा केली. आजची लहान मुलं ही उद्या आपल्या देशाचे भविष्य आहे आणि खरोखर त्यांना एक चांगलं असं हे दिलेलं का जेणेकरून तुम्ही आपल्या भारताबद्दल चित्रकला स्पर्धा त्यांनी खूप छान केली आणि त्यांना बक्षीस वितरण आज उपस्थित विक्रांतदादा पाटील होते. खरोखर सर्व लहान पोरांचे मी मनापासून आभार मानतो. नक्कीच जे आज उपक्रम केले ते नेहमीच आम्ही पुढे करू आणि विक्रांतदादा पाटील यांचा नेहमीच आम्हाला सहकार्य असतो. करंजाड्याच्या विकासासाठी नेहमीच त्यांचा हातभार असतो. पण कधी काही विकास काम करत असले तर विक्रांत नेहमी आम्हाला सांगा, असं काय असेल ते आम्हाला सांगा, आम्ही नक्की तुमच्या पाठीशी असतो. आम्ही आमदार विक्रांत पाटील यांचे मनापासून आभार मानतो. धन्यवाद.